नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात सिद्धेश्वर वार्ता न्यूज. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली. नगर परिषदेने भोंगा वाजवून नागरिकांना केले सतर्क राहण्याचे आवाहन. गेल्या 24 तासांपासून महाड परिसरात सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून आता या क्षणी नगर परिषदेने धोक्याचा इशारा देणारा भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केले आहे. सद्यस्थितीमध्ये महिकावती मंदिराजवळ नदीची पाण्याची पातळी 6.50 क्युसेकपेक्षा जास्त नोंदवण्यात आली आहे. सर्व महाड शहराच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन नगर परिषद व स्थानिक प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. हे वृत्त लिहित असताना महाडसह पोलादपूर व महाबळेश्वर पट्ट्यांमध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शहरात सुकट गल्ली, बाजारपेठ परिसरात तसेच सखल भागात पाणी शिरण्याची सुरुवात झाली आहे. महाडवरून योगेश भांबरे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, महाड, रायगड.